नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नॅशनल डिजिटल लायब्ररी ऑफ इंडिया आणि N D L I club विषयावर युजर्स अवेअरनेस प्रोग्राम घेण्यात आला. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. ग्रंथालयाची वाढती भूमिका लक्षात घेऊन डॉक्टर हरिभाऊ आदमने कला वाणिज्य महाविद्यालय सावनेर येथे ग्रंथालयात नॅशनल डिजिटल लायब्ररी ऑफ इंडिया आणि N D L I club याबाबत युजर्स अवेअरनेस प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य वीरेंद्र जुमडे यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली युजर्स अवेअरनेस प्रोग्रामचे आयोजन करण्यात आलेले होते. डिजिटल संसाधनाचा वापर आणि याचा शैक्षणिक क्षेत्रात योगदान यावर विस्तृत अशी माहिती पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये दिल्या गेलेली होती. विद्यार्थी, संशोधनार्थी, शिक्षक हे ग्रंथालयाचा वापर कसा करायचा याबाबतसुद्धा माहिती देण्यात आली होती. डिजिटल ग्रंथालयाचे रजिस्ट्रेशन कसे करावे, त्याचा डाटाबेस ॲक्सेस कसा करायचा, त्यासोबतच ग्रंथालयाद्वारे दिल्या जाणाऱ्या ओपॅक सेवेचा कसा उपयोग करायचा, या ओपॅकवरून बुक सर्च कसे करायचे याबाबतचे सविस्तर मार्गदर्शन ग्रंथालयाचे विभाग प्रमुख डॉक्टर सचिन वैद्य यांनी दिले. यावेळी महाविद्यालयातील कला व वाणिज्य शाखेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, त्यासोबतच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने या युजर्स अवेअरनेस प्रोग्रामला उपस्थित होते.
त्याच्यानंतर बुक्स, पिरियडिकल्स, विषयाशी संबंधित जर्नल्स आहेत, पिरियडिकल्स हे पण एन डी एल एच्या वेबसाईटवर तुम्हाला ॲक्सेससाठी दिलेलं आहे. ई बुक दिलेलं आहे, सबस्क्राईब रिसोर्सेस पण दिलेले आहे. काही रिसोर्सेस ॲक्सेससाठी ठेवलेले आहे, काही रिसोर्सेस त्यांनी सबस्क्रिप्शन.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.